कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे, दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. काय लिहिताय तुम्ही? बोल ना तोंडाने, बोल ना, काय चाललंय सांग तरी. बोल ना तोंडाने, बोल ना, काय चाललंय सांग तरी. कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी. बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चालू कुठे एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ऐकाने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय?
पैसे. आता शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय?
आम्ही शेवट फक्त आता काय?
शेवट काय? हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका, जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? त्याला काय?
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे 4 वाजले.